राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती गाड्या कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की काल बॉर्डरवरती नेमकी काय परिस्थिती होती. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 15 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 15 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 9 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल 6 वाजेपर्यंत 39 कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांदे 58 रुपयापासून 60 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर नाशिक जिल्ह्यातील कांदे 65 रुपयापासून 67 रुपये किलोपर्यंत नाशिक जिल्ह्यातील कांदे काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. नगर जिल्ह्यातील कांदे 65 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेले आहेत. तर मित्रांनो, काल बॉर्डरवरती कांद्याचे बाजारभाव हे स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मित्रांनो, आज मध्य प्रदेश येथे कांद्याच्या आवकेमध्ये वाढ होईल असं वाटत आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण पुणे गुलटेकडी तसेच आवकेची माहिती ही घेणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.